अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी आई आई एन इंस्टीट्यूट थर्ड फ्लोर बुल्सन टावर जय स्तंभ स्क्वायर अमरावती संपर्क छिहत्तर दो सौ पांच तैतीस छह सौ चौसठ अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा आई आई एन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्वच्छता राखण्याचा संदेश दिलाय त्यांच्या आदेशाचं पालन करत विद्यार्थ्यांनी स्वच्छता केली राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळ तथा मातोश्री विमलाताई वाडेकर बालगृहातील विद्यार्थ्यांनी गुरुकुंजातील मोक्षधाम भूमी परिसराची स्वच्छता केली इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता करून कचऱ्याची विल्हेवाट लावली राष्ट्रसंतांनी ग्रामगीतेतून दिलेल्या संदेशाचं अनुसरण केलं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण आरोग्य प्रसारक मंडळ तथा मातोश्री विर्मलाताई वाडेकर बालगृहातील सर्व चिनुकला विद्यार्थ्यांनी गुरुकुंजातील मोक्षधाम भूमीची सामूहिकरित्या स्वच्छता करून सामाजिक कार्याचा संदेश दिला नालीतील मोरीतील कचरा काढून त्या कचऱ्याची होडी केली होलिका दमनाला विद्यार्थ्यांनी कचऱ्याची होडी केली सामुदायिकरित्या ग्राम स्वच्छता करण्याचा संदेश राष्ट्रसंत संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतीतून दिलाय त्यांच्या संदेशानुसार विद्यार्थ्यांनी सफाई करून सामाजिक संदेश राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण मंडळ या संस्थेअंतर्गत चालणारे मातोश्रीमंतडेकर हे बालगृह आहे या बालगृहामध्ये अनाथ मुलं आहेत एक पालक असणारे पालक नसणारे आणि दुर्गरास्त असे सगळे मुलं आहेत आणि या मुलांना ग्रामगिरीतील संस्कार आहे जसं राष्ट्रसंतांनी होळी बाबत महत्वाचा प्रमाण बोलले की होळी म्हणजे टाक जाऊ नये जसं आम्ही काल होळी केली की सात आठ दिवसचा आम्ही कचरा गोळा केला आणि ते पाला पाचला तोच जाऊन आम्ही त्या ठिकाणी पैसे स्वच्छ म्हणून होळी केली आणि रंगपंचामिंशी के कोणता रंग न खेळता आम्ही किंवा कुठलाही दुसरा उपक्रम न करता आम्ही दरवर्षी या ठिकाणी स्मशानामध्ये होतो स्मशानाची हो स्वच्छता तर करतो सोबत सर्व झाडांना पाणी येतो वृक्ष संवर्धन झालं पाहिजे आणि मुलांना हे संस्कार या आहे हे संस्कार जर त्यांना तर भविष्यामध्ये अशी चांगली पिढी निर्माण होईल असं मला वाटतं मुसांभूमी येऊन मुसांगमी रंगपंचमी साजरी केली विषांगमीची स्वच्छता केली झाडाला आर करून त्यांना पाणी दिले हे चांगली या सामाजिक उपक्रमाचं आयोजन राष्ट्रसंत संत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ वाडेकर व सुमित चव्हाण यांनी केलं या उपक्रमात पहिली ते दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले